शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला व्हिडिओ आहे, जो आपण बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ क्रॉस पॉलिनेशन जात लावल्यानंतर आपल्याला अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटन जात आहे. लोडिंग चाललं आहे श्री जनार्दन नारायण कोळी सर, मुक्काम बोदवड, पोस्ट निमखेडी बुद्रुक, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगावसाठी. आता काकांनी जी रोपं घेतलेली आहेत ती मलेशियन डॉर्फ नारळ. या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा चालू होते, नारळाची साईज मोठी येते. नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही बुटकी जात आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे रोप तीनशे पंच्याहत्तर रुपयाने घरपोच येते. काकाने आंबा पण घेतलेला आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण आपण जी रोपं देतोय ही गॅरंटेड खात्रीची रोप, रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ह्याच गाडीमध्ये आपण श्री पवारसाहेब जे लासूर स्टेशनला पोलीस अधिकारी आहेत, ज्यांनी नारळ लागवड केल्या, नारळ उत्पादन चालू झालेलं आहे, त्यांची ही रोपं नारळाची ह्याच गाडीमध्ये लोडिंग असणार आहेत, बघू शकतोय आपण. त्याचबरोबर दुसरं लोडिंग असणार आहे सिल्लोडमधील श्री देवीदास रुद्राजी इंगळे, मुक्काम पोस्ट गोळेगाव खुर्द, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगरसाठी. त्यांचं पण ह्याच गाडीमध्ये नारळ लोडिंग असणार आहे. तर शेतकरी बंधू, अशी ही जी रोपं आहेत, खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. क्रॉस पॉलिनेशन, संकरित हायब्रिड, बुटकी लोटन, ठेंगणी असे जे आपण बोलतो, हे मलेशियन डॉर्फ नारळ जे आहे हे लावल्यापासून आपल्याला सरासरी अडीच ते तीन वर्षात उत्पादन चांगलं चालू होतं आहे. महाराष्ट्रात माझ्या पाचशे बागा लागलेल्या आहेत, मी स्वतः बेईश ॲग्री आहे. आता ही जी रोपं आहेत क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं शेतकरी बंधूंना जी आपण रोपं देतो आहे त्याला लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन दिलेलं असतं. त्या पद्धतीनं शेतकरी बंधूंनी रोपाची लागवड करायची आहे. आता नारळ जर म्हटलं तर शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही हवामानात आणि कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक असल्यामुळं नारळ शेती आपण भवितव्यात आपल्याला फायद्याचं पीक ठरणार आहे, ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्ष असणार आहे. आणि नारळ हा कीड रोग कुठलं नसल्यामुळं शेतकरी बंधूंना नारळ पाण्यासाठी जो जाग्यावरनं तीस पस्तीस रुपयांना सध्या नारळ विकला जातो, तर येणाऱ्या तीन वर्षामध्ये अहो भरायचा नारळ अजून हो तर हां तर ही जी आता श्री जनार्दन कोळी साहेबांचं नारळाचं बुटकी लोटनचं लोडिंग चालू आहे, बघू शकतोय आपण. अशी ही रोपं जी आहेत क्रॉस पॉलिनेशन, संकरित हायब्रिड जे म्हणतो आपण, तर हे लोडिंग चालू आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता ह्या नारळाचं जे लोडिंग आपण आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पाहतोय.
तर लासूर स्टेशनला पवारसाहेब म्हणून आहेत, त्यांची बाग आहे, नारळ लागलेली बाग आहे. त्यांच्यापासून जवळजवळ आता माझ्या एक हजार बागा ह्या संभाजीनगरमध्ये लागवडी झालेल्या आहेत. जटवाडा असेल, त्याचबरोबर कागजीपुरा असेल, लासूर स्टेशन असेल, आलापूर असेल, अशा सर्व ठिकाणी बागा चालू झालेल्या आहेत. जातेगाव, दरेगाव, फुलंब्री ह्या भागातली लागवडी झालेली आहेत. तर शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत ही तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आपल्याकडं सोळाशे रोपं होती. आज हा संपूर्ण नारळ संपणार आहे. आज दिवसातली पहिलीच गाडी आपली लोडिंग आहे. तर शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत ही रोपं बुकिंगनंतर सर्व महाराष्ट्रात आपल्याला घरपोच मिळतात. अजय, पार्टिशन टाक, सपते बघ, पार्टिशन टाक. तर ही जी रोपं आहेत, काढा काढा, ही जी रोपं आहे ती लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण. खात्रीची रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन. तर आता श्री देवीदास रुद्राजी इंगळे, गोळेगाव खुर्द, तालुका सिल्लोड, संभाजीनगर, त्यांची रोपं आता लोडिंग दुसरा पा पार्टिशन करून रोपं भरली जाणार आहेत. तर आता नारळ म्हटलं तर शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. महाराष्ट्रात असं आपल्याला लागवड झालेली इस्लामपूर साखराई गाव जे आहे तिथं मीठ फुटलेल्या जमिनीमध्ये नारळ शेती लागवड झालेली आहे. त्याचबरोबर इतर ठिकाणी जर म्हटलं तर आपल्याला परतूरमध्ये बाणाच्या वाडीमध्ये बाण पाटील असतील, कळवणमध्ये महेंद्र ठाकरे असतील, जालनामधील घनसांगवी रोहिलागडमधले सतीश होलगे पाटील असतील, त्याचबरोबर गेव गेवराई परभणी ह्या भागात पण आपले अर्जुन केंद्रे काका असतील, देवनांद्रा गाव आहे. त्याचबरोबर लोहीग्राममध्ये निळे शेतकरी आहेत. त्याचबरोबर पिंपरी पिंपरी देशमुखमध्ये नामदेव डुकरे म्हणून आहेत. अशा शेतकऱ्यांच्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत, नारळ चालू झालेले आहेत. त्याचबरोबर परिवजनामध वजनातमधील कनेरवाडीमधील श्री गोवर्धन मुंडे काका, आपल्याला ज्या शेतकऱ्यांची नावं घेतोय त्या शेतकऱ्यांच्या बागा आपण बघू शकतोय, त्यासाठी नावं घेतली जातात. सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोटला किनीवाडीमध्ये नारळ लागलेली बाग आहे, सूर्यकांत माळी म्हणून शेतकरी आहेत. त्याचबरोबर धाराशिवमध्ये वैजनाथ माळी म्हणून आहेत, त्यांची आपल्याला बाग बघता येईल. सातारा जिल्ह्यामध्ये सुकुंडे काका वाईमध्ये बघता येईल. सातारामध्येच अनपटवाडीमध्ये मारुती अनपट म्हणून जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांची आपल्याला बाग बघता येईल. कोल्हापूर जिल्ह्यामध्येच आपल्याला आर डी पाटील सरवडे गावामध्ये नारळ लागवड बघता येईल, नारळ चालू झालेले. तर असे शेतकरी बंधू आपल्या पाचशे बागा महाराष्ट्रात लागलेले आहेत. चॅनलला आपण सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर व्हिडिओला असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळते. तर ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात आणि वर्षाकाठी आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ आपल्याकडे green dwarf, green Malaysian, Lotan, चेनंगी या सर्व जाती मिळत असतात. खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रात खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. आता जी थप्पी लावली जाते ती आपण बघणार आहोत.
बघू शकतोय आपण बुटकी लोटन. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री बडदे अण्णा आणि आमचे अण्णांच्या मार्गदर्शनाखाली लोडिंग चालू आहे. अशा प्रकारचे हे आता श्री देवीदास इंगळे त्यांचं लोडिंग चालू आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. नारळ शेती, त्याचबरोबर बुटकी लोटन, खात्रीशीर रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.